Good boy. बघा माझ्या अर्णवने कसं केक काढलं. काय काढलं बेटा?
पप्पा काय काढलंय?
काईट काढलं.
हे पाय पप्पा. आता झालं.
झालं? <laughs> झालं नाही, पूर्ण लिहायचं आहे म्हणजे झालं.
लिहिलं मी.
लिहायचं पूर्ण. गुड बॉय तू. नीट काढ बेटा, नीट काढ, काढ बाई काढ. हे बघ मम्मी कशी काढते, हे बघ. बघ आता आमच्या अर्णवचा अभ्यास चालू आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, असं वली रे, असं. Good boy. काढ काढ बेटा काढ. काईट काढतो माझा अर्णव. काढ बेटा काढ.
आली पकड ना.
पकडायचं नसतं, तू तुझ्या तुझ्या हाताने लिहायचं असतं. मी तुला उद्या ना डेअरी मिल्क कॅडबरी घेऊन देणार आहे.
पकड पकड.
तुला खायची का डेअरी मिल्क कॅडबरी? खायची ना? कोणती कॅडबरी?
ती छोटी.
छोटी का? मग चल लिहून काढ अभ्यास, तेवढा होमवर्क कर, मॅडम मारीन मग. होमवर्क करायला लावलं मॅडमनी. उद्या शाळेत जायचं आहे का? लिह बेटा. के फॉर काईट. बघा माझ्या अर्णवचा अभ्यास किती सुंदर आहे. काढ बेटा, के फॉर काईट काढ.
मम्मी पकड ना.
ए याला नाही का सगळं येतं बरं का, आपण नाटक करतो. हा हे बघ, इकडे बघ, अशी स्टँडिंग लाईन काढली ना, अशी अशी स्टँडिंग लाईन, ही लाईन, ही लाईन, असं असं असं. तुला येतं ना? मुद्दाम करतो ना तू नाटकं.
असं.
Good boy.
पकड ना.
मुद्दाम करतो बरी. हे बघ, हे बघ, असं असं, हे बघ अशी लाईन बघ ना तू, अशी लाईन काढ, अशी लाईन काढ इथं. चला अर्णवचा अभ्यास घेणं चालू आहे आमच्या. Good boy. बघ, हे बघ, अशी लाईन काढली मम्मीनं. ओके, तू काढ इथं लाईन, अशी स्टँडिंग लाईन काढ छोटी. हां, गुड बॉय. आता त्याला असं कर, हे बघ, असं असं. नाही तिथून नाही, तिथून नाही रे. हे बघ, अशी रेष करायची वर, अशी अशी.
Good boy. हां, कर कर कर.
अशी.
हां, आणि एक अशी. हां, तिथून खाली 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 घे, इथून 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 अशी. Good boy. बघा माझा अर्णव काढतो. काढ बेटा.
छोटी आणि
हां, छोटी पेन्सिल कुठं टाकली? कुठे छोटी पेन्सिलचा पत्ताच नाही. कुठे फेकली?
पिकली आले बाय.
कुठं फेकली होती बेटा तू? आता मला मॅडम मारीन ना मग तुला छोटी पेन्सिल फेकली तर.
पिकली.
हा.
पिकली पाणी.
पाण्यावर पाव आणि पेन्सिलच फेकून दिली याची छोटी. Good boy. काढ बेटा. तिथून नाही, तिथून नाही रे, तिथून नाही रे. अरे काय काढलं? याच्या नाही काढायचं आपल्याला, के काढायचं बेटा. रुको, अभी मैं इरेजर लाती. ओके. कुठं टाकली काय माहिती छोटी पेन्सिल पण. पोरगाला बंद झालाय.
मम्मी, पाणी दो.
क्यों चाहिए तुमको पानी?
अली
चला तर अर्णवला आपल्याला इरेजर द्यायचं आहे. हा अर्णव आता अभ्यास करत आहे. चला, हे घे, धर. चला मित्रांनो, तर बघा त्यांनी पेन्सिल कुठं टाकली काय माहीत, बघा लागेल बाहेर तर दिसत पण नाही पेन्सिल. कुठे टाकली रे तू पेन्सिल अर्णव? बघ बरं आता, तेवढीच पेन्सिल होती तुझी छोटी. मी रफ करते ते.
पाणी दो, पाणी दो.
बघ त्याच्यामध्ये पाणी, बघ त्या तांब्यामध्ये, त्या तांब्यामध्ये पाणी घे. ते ते अर्णव, ते तिथं पाणी.
पाणी दो. बोलून दे.
नको ते चांगलं नाही ते चिच्ची. नको, ते धुवून काढायचंय ते, घाण आहे ते पाणी. अर्णव, तू ऐकत का बरं नाही? अरे घाण आहे ते पाणी आहे पोरा. जाय मग, मी तुला नेणार नाही पाणीपुरी खायला. हे अर्णवचा अभ्यास. पिऊन घे पटकन पाणी, पटकन पिऊन लवकर अभ्यास कर. करतो ना मग काढ, चल काढ पटपट बघ.
ही काय काढलं?
के फॉर काईट. चला, आमचा अर्णव आता अभ्यास करणार आहे. काढ बेटा.
हे.
हां, काढ, अजून काढ, अजून काढ.
पकड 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 पकड.